आज आपण बनवणार आहोत मँगो रवा केक. खायला खूपच छान लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. सध्या आंब्याचं सीझन आहे, तुम्ही लहान मुलांना अशा प्रकारे घरच्या घरी केक बनवून देऊ शकता. खायला खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मँगो रवा केक. तर सध्या आंब्याचं सीझन आहे, तर आज आपण बनवणार आहोत मँगो केक. तर त्यासाठी मी 2 आंबे घेतलेले आहेत पिकलेले व्यवस्थित. हे 2 प्रकारचे आंबे आहेत, एक केशर आहे आणि एक दुसरा आहे. तर तुम्ही मोठा असाल तर तुम्ही एकसुद्धा घेऊ शकता, तर मी मीडियम साईजचे आहेत त्यामुळे 2 घेतलेले आहेत. इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे, तुम्ही जाडसुद्धा वापरू शकता, कारण आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे रवा, त्यामुळे तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता. तर सुरुवातीला आता हे आंब्याचा पल आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी आंब्याचा पल काढून घेतलेला आहे. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, यामध्ये आता आपल्याला आंब्याचा पल घालायचा आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला घालायची अर्धा कप साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला आंब्याचा पल तयार झालेला आहे. साखर आणि आंबा मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. असं व्यवस्थित आपला आंब्याचा पल तयार झालेला आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये 1 कप रवा आणि अर्धा कप मैदासुद्धा घालू शकता, पण मी रव्याचा केक बनवणार आहे त्यामुळे मैदा घालणार नाही आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, पल्स मोडवर आपल्याला हे रवा फिरवून घ्यायचा आहे. मी रवा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, जास्त बारीक पण केलेला नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी रवा काढलेला आहे मिक्सरमधून. मी इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला हे मिक्सरमधून काढलेला रवा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचा पल घालायचा आहे यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतरच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, म्हणजे आपल्याला दुधाचा अंदाज येतो.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर मी इथं अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आपल्याला दूध जास्त थंड पण आणि जास्त गरम पण घ्यायचं नाही, असं थोडंसं कोमट दूध घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून हे दूध घालायचं आहे यामध्ये. आपल्याला एकदाच दूध घालायचं नाही, नाहीतर आपलं बॅटर पातळ होऊ शकतं. तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घालू शकता. आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे आणि जास्त आंबट नको आहे, पण मी इथं दूध घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. आणखीन थोडंसं आपल्याला दूध घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. यामध्ये आपल्याला राहिलेलं दूधसुद्धा घालायचं आहे. मी अर्धा कप दूध घातलेलं आहे थोडं थोडं करून. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आपल्या मँगोचाच कलर खूप छान होता, त्यामुळे बॅटरचा कलर पण खूप छान आलेला आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं बॅटर. अशा प्रकारेच आपल्याला बॅटर बनवायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता. आता यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तासासाठी हा रवा भिजत ठेवायचा आहे, किंवा तुमच्याकडे जास्त टाईम असेल तर तुम्ही 1 ताससुद्धा भिजवू शकता. तर आता आपल्याला अर्धा तासासाठी असंच हे आपलं मिक्स केलेलं बॅटर भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित आपला भिजला जातो. सॉरी, यामध्ये मी तेल घालायचं विसरून गेलेले होते. तर इथं आपल्याला अर्धा कप तेल घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी गावरान तूप किंवा बटरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करून आपल्याला परत याला झाकून ठेवायचं आहे. मी 1 तास ही बॅटर भिजत ठेवलेलं होतं, तर रवा आपला व्यवस्थित भिजलेला आहे. कमीत कमी आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही 2 ताससुद्धा ठेवू शकता. तर मी 1 तास हे भिजत ठेवलेलं होतं. आपला रवा व्यवस्थित फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे बॅटर इथं मी केक बनवण्यासाठी एक भांडा घेतलेला आहे. तुम्ही स्टीलचं सुद्धा भांडं या ठिकाणी घेऊ शकता, स्टीलचा डब्बा. आता याला आपण सगळीकडून तेल लावून घेऊया. व्यवस्थित आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे आपला केक डब्याला चिटकणार नाही आहे.
आपल्याला अगोदरच हे तयारी करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटर पेपर. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकूनसुद्धा ग्रीस करू शकता डब्याला. आता वरतूनसुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे बटर पेपरला. व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित बॅटर झालेलं आहे. तर यामध्ये मी घालणार आहे टुटी फ्रुटी. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा इथं बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला जास्त मिक्स करायचं नाही. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे. यापेक्षा आपल्याला बॅटर जास्त पातळ नाही करायचं. लगेचच आपल्याला बटर पेपर घातलेल्या डब्यात हे बॅटर काढून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त टाईम करायचं नाही. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला सगळं बॅटर घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे थोडासा डब्बा टॅप करायचा आहे, म्हणजे यामध्ये हवा असलेले निघून जाते व्यवस्थित. थोडंसं आपल्याला पॅच्युलानं थोडंसं प्लेन करायचं आहे. यावर मी थोडासा पिस्ता आणि बदामाचे काप घालणार आहे. हवं तर तुम्ही वरून टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे. आता लगेचच आपल्याला मी कढई फ्रीहीट करायला ठेवलेली आहे. 5 मिनटं झालं, त्यामध्ये लगेच आपल्याला हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. मी इथं कढई 5 मिनिट झालं फ्रीहीट करायला ठेवलेली होती. व्यवस्थित गरम झालेली आहे. यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे मी. तुमच्याकडे स्टँड नसेल तर एक डिशसुद्धा यामध्ये पालथी मारू शकता. आता यामध्ये आपल्याला हा बॅटरचा डब्बा ठेवायचा आहे व्यवस्थित आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
अशा प्रकारे आता आपल्याला हे 35 ते 40 मिनिट ही केक बेक करून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे, अजिबात गॅस वाढवायचा नाही. तुम्ही 35 ते 40 मिनिट हे केक बेक करू शकता. 40 मिनिट झालेले आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. असा मस्त कलर आलेला आहे आपल्या केकला. आपण मधोमध चाकू घालून बघूया. आपल्याला मधोमध घालायचा आहे चाकू, म्हणजे मग समजतं आपला केक झाला का नाही आहे. तुम्ही बघू शकता चाकूला काही चिटकलेलं नाही, म्हणजे आपला केक व्यवस्थित तयार झालेला आहे. अजिबात चाकूला काही लागलेलं नाही. तर आता खाली काढून आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच केक आपल्याला ह्या भांड्यातून बाहेर काढायचा आहे. आता आपला केक व्यवस्थित थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता असे कुठलेही क्रॅक गेलेले नाहीत किंवा असा कच्चा राहिलेला नाही केक, असा मस्त फुगलेला आहे. तर याला साईडनं आपण थोडंसं चाकूच्या साह्यानं थोडंसं रिकामं करून घेऊया, म्हणजे मग व्यवस्थित निघतो केक आपला. समस्त मोकळा झालेला आहे कडाकडून. आता एका ताटामध्ये आपल्याला हा केक काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. मस्त झालेला आहे केक. आता आपण ह्याचा बटर पेपर काढून घेऊया. आता आपल्याला हा सरळ करायचा आहे केक. मस्त झालेला आहे. तर आता आपण कट करून बघूया. आता आपण कट करून घेऊया. आपण कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला सुजी केक किंवा रवा केक आपला तयार झालेला आहे. रवा मँगो केक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा स्पंजी झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा ह्या आंब्याच्या सीझनमध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.